अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्त बंधू आणि भगिनींनो, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आपण या पवित्र विषयावरती बोलणार आहोत, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. तर पहा मंडळी, 28 फेब्रुवारी ते 20 मार्च 2026 या 21 दिवसांच्या महान काळात स्वामींची सर्वात आवडती सेवा, पूजा, व्रत, संकल्प कसा करावा सर्व डिटेल्समध्ये आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा मंडळी, हा 5 मिनिटांचा व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या पूर्ण तयारी करून देईल. शेवटी तुम्ही स्वतः 21 दिवसांची सेवा कराल आणि 20 मार्चला प्रकट दिन नक्कीच साजरी कराल. चला तर स्वामींच्या कृपेने सुरुवात करूया. जय स्वामी समर्थ. तर पहा इतिहास आणि महत्त्व. तर पहा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार आहेत. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती यांच्यानंतर ते प्रकट झाले. 1856 मध्ये चैत्र शुद्ध द्वितीया रविवार 6 एप्रिल 1856 रोजी शके 1778 मंगळवेढ्याहून अक्कलकोटला आले आणि खंडोबा मंदिरात प्रथम दर्शन दिले. हाच दिवस प्रकट दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. स्वामी 22 वर्ष अक्कलकोटमध्ये राहिले. त्यांची प्रसिद्ध वाणी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आजही लाखो भक्तांचा प्रत्यक्ष अनुभव घडलेले आहेत. 20 मार्च 2026 रोजी चैत्र शुद्ध द्वितीया स्वामींचा प्रकट दिन. यंदा 28 फेब्रुवारीपासून ते 20 मार्चपर्यंत 21 दिवसांची विशेष सेवा सुरू होते. या काळात स्वामींची कृपा अपार मिळते. नशिबात नसलेल्या सुद्धा गोष्टी मिळतात. जसं की बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पहा, आपण ही सेवा का करतो, उत्सव का करतो? कारण स्वामी स्वतः म्हणाले आहेत, मी सदैव प्रकटलेल्या दिवसांचा उत्सव करा. स्वामी सूत महाराजांनी हा परंपरा सुरू केलेली आहे आणि आज तो जगभरात सुद्धा साजरा होतो. अक्कलकोट, गंगापूर, पुणे, मुंबईसह सर्व ठिकाणी लाखो भक्त दर्शन घेतात. तुम्ही घरी बसल्यास पूर्ण सेवा करू शकता. तर बघा मंडळी, स्वामींची सर्वात आवडती सेवा म्हणजे काय? तर बघा, स्वामींची सर्वात आवडती सेवा म्हणजे अन्नदान. अन्नदान सेवा, स्वामींना अन्नदान फार आवडते. एका अन्नदानाने 21 पिढ्यांचा उद्धार होतो. स्वामी चारित्र्यात अन्नदानाच्या असंख्य लीला आहेत. दुसरी आवडती आहे तर ती बघा नामजप. गुरुचारित्र्य पारायण, 21 दिवसात अन्नदान, रोज 108 नामजप ही सर्वोत्तम सेवा मानली जाते. रोज 11, 21, 51 किंवा 108 वेळा श्री स्वामी समर्थ जप नक्की करा आणि शक्य तेवढे अन्नदान करा. या सेवेने लग्न, नोकरी, आरोग्य, संतान, घर सर्व इच्छा पूर्ण होतात.
त्यानंतर पहा व्रत कसे करावे, तर बघा एकदम साधं आहे. 21 दिवसांचे व्रत करायचं आहे. सकाळीच लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि श्री स्वामी समर्थ 108 वेळा जप करायचा. फक्त फळे, दूध, उपवासाचे पदार्थ. संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा. गुरुवार विशेष व्रत करायचं. प्रत्येक गुरुवारी पूर्ण उपवास, जप, चारित्र्य वाचन करायचं. त्यानंतर बघा मांसाहार, मद्य, तंबाखू पूर्णपणे बंद करायचा आहे. मन शांत ठेवायचं आहे. शेवटच्या दिवशी म्हणजेच 20 मार्चला पूर्ण अन्नदान करायचं आहे. त्यानंतर बघा संकल्प कसा करावा, तर पहा स्टेप बाय स्टेप सांगते. स्वामींच्या फोटोसमोर पूर्व दिशेला बसा, हातात पाणी, अक्षदा, नारळ घ्या, उच्चार करा. तर बघा ओम विष्णवे नमः. अस्य 21 दिवसांच्या श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सेवेचे फलस्वरूपी मी संकल्प करतो. मी रोज किमान 108 वेळा श्री स्वामी समर्थ जप करेन, शक्य तेवढे अन्नदान करेन, पूजा करेन. या सेवेने माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, स्वामी माझ्या पाठीशी असावेत. इन the फल स्वामी समर्पयामी. तर बघा पाणी स्वामी चरणी अर्पण करा. रोज सकाळी हा संकल्प 11 वेळा उच्चार करा. खंड पडून देऊ नका, स्वामी कृपा नक्की होईल. त्यानंतर पहा पूजा कशी करावी हे पण मी स्टेप बाय स्टेप सांगते. तर पहा घरच्या घरी सोपी पूजा कशी करावी. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा आणि आपल्याला रांगोळी काढायची आहे. चौरंगावरती रांगोळी काढायची आहे, स्वामींची प्रतिमा काढायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, जसं की मी आधी सांगितलं त्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे, ओम आगच्छ स्वामी समर्थ पूजा गृहान जगत्तपे, असा आपल्याला मंत्र बोलायचा आहे आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता पंचामृत कसं बनवायचं तर बघा दूध, दही, तूप, मध, साखर, गंगाजल, तुळशीचं एक पान हे आपल्याला टाकून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला अर्पण काय करायचं आहे तर बघा वस्त्र, चंदन, अक्षदा, तुळशी, पिवळी फुले. स्वामींना पिवळी फुले फार आवडतात. केळी आणि नारळ हे आपल्याला स्वामींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये आपल्याला काय दाखवू शकतो, खीर, शिरा, लाडू, फळे. त्यानंतर बघा ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आपल्याला 11 वेळा जपायचा आहे हे सर्व नैवेद्य दाखवताना. त्यानंतर बघा आरती करायची आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ पूर्ण ही आरती आपल्याला म्हणायची आहे. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावू शकता. त्यानंतर 108 वेळा जपमाळ करायची आहे.
त्यानंतर आपल्याला तारक मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर पहा मंडळी, मनापासून प्रार्थना करायची आहे, स्वामी सर्व अडचणी माझ्या दूर करा. त्यानंतर प्रसाद वाटायचा आहे. जो तुम्ही प्रसाद बनवलेला असेल तो प्रसाद तुम्ही वाटायचा आहे सर्वांना. त्यानंतर बघा, षोडशोपचार नसेल तर पंचोपचार करा. भक्तिभाव हाच मुख्य आहे. त्यानंतर बघा, दैनिक सेवा, रोज सकाळी संध्याकाळ पूजा करा, जप करा, स्वामी चारित्र्य गुरुलीलामृत वाचा. त्यानंतर पहा, इतर गुरुचारित्र्य 3 वेळा पारायण करा. मंदिरात जावा, स्वच्छ कपडे वस्त्र परिधान करून आपल्याला मंदिरात जाऊन भजन करायचं आहे, दान करायचं आहे. सर्वात शक्तिशाली आहे तर ते म्हणजे अन्नदान. एखाद्या गरीबाला किंवा मंदिरात लोकांना जेवण द्या. कारण पहा, सर्वात प्रभावशाली जी सेवा आहे तर ते म्हणजे अन्नदान. स्वामींना अन्नदान केलेली सेवा ही भरपूर प्रमाणामध्ये आवडते आणि स्वामी त्याच व्यक्तीवरती जास्त प्रसन्न होतात आणि त्यांच्या घरात सुद्धा स्थायी राहतात. आता पहा, काही दादा ताईंनी मला अशा पण कमेंट केले होते की ताई स्वामींचे काही अनुभव सांगा, स्वामी प्रकट दिनाचे काहीतरी अनुभव सांगा. तर बघा, तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अनुभवाबद्दल विचारलं आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात आणि त्यांचा प्रकट दिन सुद्धा चैत्र शुद्ध द्वितीया तिथीलाच झाला होता. हा भक्तांसाठी अत्यंत पवित्र दिवस आहे. लाखो भक्तांच्या जीवनात स्वामींच्या कृपेने चमत्कार घडलेले आहेत. तर बघा, अडचणी दूर होणे, आजार बरे होणे, नोकरी, लग्न, संतान प्राप्तीसाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन प्रत्यक्ष अनुभवता आलेले आहे. मी काही खरे भक्तांना अनुभव आणि लीला सांगते. तर पहा, हे स्वामी चारित्र्य भक्तांच्या सांगण्यावरून आणि विविध स्रोतांमधून घेतलेले आहे. हे अनुभव ऐकल्याने मनाला बळ मिळते आणि श्रद्धा वाढते. त्यातली पहिली बघा, अपघातातून वाचलेला भक्त आधुनिक अनुभव. एक भक्त श्री पाटील अपघातात सापडले होते. कार पूर्ण नष्ट झाली, पण स्वामींच्या कृपेने फक्त किरकोळ जखमा झाल्या होत्या. भक्त म्हणतात की अपघाताच्या वेळी मी भिवू नकोस हे वचन ऐकले आणि नंतर मी वाचलो. हे स्वामींचे चमत्कार आहे. असं अनेक अपघात आजारातून वाचलेल्या कथा आहेत. स्वामींनी महासमाधीनंतर भक्तांना रक्षण देताना. तर बघा, 2 नंबर जे आहे तर ते आजार बरा होण्याचा अनुभव. एक भक्त रक्ताच्या आजाराने त्रासलेला होता. डॉक्टरांनी हार मानली. स्वामींच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आणि स्वामींच्या कृपेने पूर्णपणे बरे झाले. अनेक भक्त सांगतात की कॅन्सर, हृदयरोग किंवा दीर्घ आजारात स्वामींच्या नामस्मरणाने आणि 21 दिवसांच्या सेवेने, जसे की प्रकट दिनापूर्वीच आरोग्य परत मिळाले. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे प्रत्यक्ष सिद्ध झाले.
त्यानंतर 3 नंबरला जे आहे तर ते नोकरी, आर्थिक अडचणी दूर होणे. एक भक्त नोकरी गमावली होती, कुटुंबाची चिंता, स्वामींच्या प्रकट दिनाच्या 21 दिवस सेवा, नामजप, अन्नदान केले. काही दिवसातच अपेक्षित चांगली नोकरी मिळाली. अनेक भक्त सांगतात की लग्न, संतान, घर खरेदी, नशिबात नसलेल्या गोष्टी स्वामींच्या कृपेने मिळाल्या. स्वामी हाकेला धावून येतात असा अनुभव आहे. त्यानंतर चौथं जे आहे तर ते बघा, स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन. एका भक्ताने स्वामींना स्वप्नात पाहिले. आता मी शिर्डीत आहे, तिथे जा असं सांगितलं. भक्त शिर्डीला गेला आणि साईबाबा रूपात स्वामी एकच आहेत हे जाणवले. अनेकांना स्वामी वेगवेगळ्या रूपात दिसत असतात. लहान मुलगा, वृद्ध, संत आणि समस्या सुटतात बघा. पाचवा जे आहे तर ते प्रकट दिन विशेष अनुभव. प्रकट दिन यंदा 2026 मध्ये मार्चमध्ये अक्कलकोटला जाणारे भक्त सांगतात की दर्शन घेताच मन शांत होते, चिंता दूर होतात. घर बसल्या 21 दिवस सेवा करणाऱ्यांनी, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, अन्नदान, नामजप, अपार कृपा मिळते. एक भक्त म्हणाला, 21 दिवस स्तोत्र म्हटले आणि जीवनातील सर्व समस्या सुटल्या, चिंतामुक्ती मिळाली. स्वामींचे वचन आहे की मी सदैव प्रकटलेल्या दिवसांचा उत्सव करा. मी सर्व ठिकाणी आहे, प्रत्येक हाकेला उत्तर देईन. आजही कोट्यावधी भक्तांना हे प्रत्यक्ष जाणवते. अपघातात वाचणे, आजारपण बरा होणे, इच्छा पूर्ण होणे. तुम्ही 28 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळात सेवा करत असाल तर स्वामी नक्कीच कृपा करतील. तुमचा अनुभव काय आहे किंवा कोणती समस्या आहे तर सांगा, स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. स्वामी महाराज तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिवू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत.